नमस्कार, मी वृषाली काळे, कोल्हापूरवरून, Silver Director of We Are More Solutions Private Limited. कंपनीने आमच्या काही निवडक लीडर्ससाठी 17 आणि 18 ऑगस्ट रोजी शिंदे सरांचे 2 दिवसाचे ट्रेनिंग अरेंज केले होते. तर या ट्रेनिंगमध्ये आम्हाला बऱ्याचशा नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. आपली कंपनी कशा पद्धतीनं काम करते, कंपनीचं प्रोफाईल, नवीन प्रकारे तुम्ही जर कंपनीचं प्रोफाईल सांगितलं तर त्याचा इम्पॅक्ट खूप चांगल्या प्रकारे कस्टमरवरती होऊ शकतो. त्याचबरोबर आपण मार्केटमध्ये गेल्यानंतर आपल्याला जे काही प्रॉब्लेम्स येत आहेत, त्या प्रॉब्लेम्सवरती मात करून प्रत्येकाला आपलं हे प्रॉडक्ट कशा पद्धतीनं चांगलं आहे हे आपण ह्याच्यातून सांगू शकतो. त्याचबरोबर आपल्या टीमला कसं मार्गदर्शन करायचं, स्वतःचे गोल सेटिंग, टीमचे गोल सेटिंग, आपल्या टीममध्ये आलेला प्रत्येक व्यक्ती चार्ज होण्यासाठी त्याचं कसं कॅटेगरायझेशन करायचं, स्वतःचा ID develop करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या टीमवरती खूप मेहनत घ्यायची आहे. जसजशी तुमची टीम काम करत जाईल तसं ॲटोमॅटिकली तुमचा पेआउटसुद्धा वाढत जाईल. या सगळ्या गोष्टी आम्हाला खूप वेगळ्या पद्धतीने कळाल्या. त्यानंतर 20 तारखेला पुन्हा शिंदे सरांची बेसिक ट्रेनिंग आपल्या कोल्हापूरमध्ये होती. त्यामध्ये माझ्या टीमबरोबरच इतरसुद्धा टीम अवेलेबल होत्या आणि त्यामध्ये सुद्धा लोकांना जे काय प्रश्न पडत आहेत, या सगळ्या प्रश्नांवरती खूप चांगल्या प्रकारे सोल्युशन हसत आणि खेळत शिंदे सरांनी दिलं. त्यामुळे माझी टीमसुद्धा आता खूप चार्ज झालेली आहे, मोटिवेट झालेली आहे आणि ह्या सगळ्याचा फायदा मला माझ्या बिझनेसमध्ये खूप चांगल्या प्रकारे होणार आहे. आणि हे सगळं अरेंज करणाऱ्या आपल्या टीमचं, म्हणजे We Are More Solutions Private Limited या कंपनीची मी खूप आभारी आहे. तसेच शिंदे सर, विकास सर आणि प्रिया मॅडम या सगळ्यांची मी खूप आभारी आहे. Thank you so much.